नमस्कार, मी Manisha, Bright Foods and Creation ह्या youtube चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पराठा तयार करणार आहोत. हा पदार्थ पौष्टिक आणि सकस तर आहेच, पण पटकन होणारा आणि सोपा असा पदार्थ आहे. आज आपण भरपूर असे फुगलेले आणि भरपूर असे स्टफिंग असलेले आलू पराठा करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पराठे तयार करण्यासाठी येथे मी 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. यामध्ये आता थोडेसे मीठ घालूयात. मीठ छान असे मिक्स करून थोडे थोडे पाणी घालून आपण कणिक मळून घेऊयात. पराठ्यासाठी ज्यावेळेस आपण कणिक मळतो त्यावेळेस कणिक मळताना गव्हामध्ये थोडेसे 2 चमचे बेसन पीठ आणि थोडेसे तेल घालून कणिक मळले की आणखीन कणिक थोडीशी मऊ होते. पण येथे मी उर्वरित कणकीच्या चपाती करणार आहे, त्यासाठी येथे मी बेसन पीठ आणि तेल याचा वापर केला नाही. आपण जसं चपातीला कणिक मळतोय तशीच कणिक अगदी मळून घेतली आहे. सुरुवातीला थोडीशी घट्टसर अशी कणिक मळून घेतली आहे. आता याला थोडेसे पाणी लावून थोडीशी मऊ करून घेऊयात. पहा, आपली कणिक मळून झालेली आहे. याला थोडेसे आपण तेल लावून भिजत ठेवूयात. कणिक भिजते तोपर्यंत आपण पराठ्याचे सारण तयार करूयात. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 हिरवी मिरची, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि थोडासा पुदिना. पुदिन्यामुळे थोडासा फ्लेवर छान येतो. आणि 1 इंच आले घालून छान असे हे वाटण बारीक करून घ्यायचे. पहा, आपले बारीक करून झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. येथे मी 2 बटाटे मीडियम साईजचे मऊ असे उकडून घेतलेले आहेत. याचे आता आपण साल काढून घेऊयात. अगदी बटाटे मऊ असे शिजवून घ्यायचे, म्हणजे मऊ असे आपले सारण तयार होते. पहा, आपले सर्व बटाट्याची साल काढून झालेली आहे. आता हे बटाटे आपण किसून घेऊयात. बटाटे यासाठी किसून घ्यायचे की बटाट्याचे यामध्ये तुकडे शिल्लक राहू नये आणि बटाट्याचे तुकडे जर शिल्लक राहिले तर पराठा हा फुटू शकतो. त्यासाठी आपण बटाटा हा किसून घेतोय. सारण व्यवस्थित होण्यासाठी बटाटा हा एकदम मऊ शिजवून घ्यायचा. पहा, आपले बटाटे किसून झालेले आहेत. आता या बटाट्यामध्ये बारीक केलेले वाटण घालूयात. 1 ते 1.5 चमचा धने पावडर घालूया, 1 चमचा भाजलेले जिरे पावडर, 1 चमचा आमचूर पावडर, 1 वाटी बारीक केलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, 1 छोटा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, कारण आपण हिरवी मिरची वापरलेला आहे त्यामुळं लाल तिखट हे थोडेसेच वापरणार आहोत. हे सर्व छान असे हातानेच मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये बारीक कट करून कांदाही घालू शकता. बटाटा हा लहान मुलांना तर आवडतोच, पण हा सकस आणि पौष्टिक नाश्ता असल्यामुळे आपण सर्वजणच खाऊ शकतो. त्यासाठी नक्की हे पराठे तुम्ही ट्राय करा. छान असे 2 मिनटं व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घ्यायचे. सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता आपण पराठा तयार करूयात. कणिक आपली भिजून तयार आहे.
हाताला थोडेसे तेल लावून घेऊन या कणकेचा एक छोटासा गोळा तयार करून घ्यायचा. जसे की आपण चपातीसाठी जसा गोळा तयार करून घेतो तसाच अगदी पराठ्यासाठी सुद्धा एक कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा. त्याला थोडेसे गव्हाचे पीठ लावून घ्यायचे आणि असे गोल गोल फिरवत याची वाटी तयार करायची. जसे आपण पुरणपोळीसाठी करतो त्या पद्धतीनेच असे गोल गोल फिरवून काठ याचे बारीक करून घ्यायचे आणि याला थोडेसे पीठ लावून आपण तयार केलेले सारण बटाट्याचे यामध्ये घालून घ्यायचे. लाटत असताना याला थोडेसे हलक्या हातानेच लाटून घ्यायचे आणि वरून थोडेसे याला पीठ लावून घ्यायचे आणि हळूहळू गोल गोल फिरवत याला असे बंद करून घ्यायचे. व्यवस्थित असे बंद करून घ्यायचे आणि थोडेसे हातावरती चपटे करून घ्यायचे, म्हणजे याचे सारण कडेवर आपले पराठ्यामध्ये पसरले जाईल. आणि याला आपण पिठामध्ये बुडवून आता याला लाटून घेऊयात. जेवढी आपण कणिक घेतली होती त्याच्यापेक्षा थोडंसं सारण जास्त घ्यायचं. तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे पराठे केले जातात नक्की कमेंट करून सांगा आणि माझाही आलू पराठा कसा वाटला हेही कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. आपले लाटून झालेले आहे. येथे मी तवा गरम करायला ठेवलेला होता, यावर आता हा पराठा घालूयात. पहा, थोडंसं आपल्या चपातीपेक्षा जाडसर ठेवायचे. हा आता आपण पलटून घेऊयात आणि याला थोडेसे तेल लावून घेऊयात. याला तेल, तूप तुम्ही काहीही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. पहा, मस्त असा मस्त फुग्यासारखा फुगलेला आहे. अगदी मला तो पलटतासुद्धा येत नाही आहे, इतका टंब असा फुगलेला आहे. याला दुसऱ्या बाजूनेही तेल लावून घेऊयात. भरपूर असे सारण घातलेला आणि टंब असा फुगलेला हा आलू पराठा नक्की तुम्ही ट्राय करा. पहा, पराठा हा दुसऱ्या बाजूनेही खूप असा फुगला गेलेला आहे. पहा, मस्त असा शेकून झालेला आहे. दोन्ही बाजूनी खरपूस असा भाजून झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊयात. पहा, अशाच पद्धतीने मी आणखीन एक पराठा तयार करून दाखवते. चपातीला घेतो तेवढाच कणकेचा एक गोळा घेऊन त्याला थोडेसे पीठ लावून आपण यामध्ये सारण भरूयात. जेवढी आपण कणिक घेतले त्यापेक्षा थोडेसे सारण जास्त घेतलेले आहे आणि सारण भरत असताना यावर थोडेसे पीठ लावायचे, म्हणजे यातील सारण सर्व पराठ्यामध्ये पसरले जाते. आणि हाताने हा गोळा तयार करून थोडासा हाताने चपटा करून घ्यायचा आणि पिठामध्ये बुडवून हाही लाटून घ्यायचा. लाटत असताना अलगद हलक्या हाताने थोडेसे लाटून घ्यायचे. अशा पद्धतीने जर तुम्ही पराठा केला तर तुमच्या घरी नक्की पराठे आवडतील. पहा, आपला पराठा लाटून झालेला आहे. हाही पराठा आपण शेकून घेऊयात. गॅस हा मीडियमच ठेवायचा.
पहा, पराठा पलटून घेऊन याला आपण थोडेसे तेल लावून घेऊयात. पहा, दुसराही पराठा आपला खूप असा फुगलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण दुसऱ्याही बाजूला तेल लावून घेऊयात. पहा, खूप मस्त असा फुगलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तेल, तूप काहीही लावू शकता. खमंग असा आपला पराठा तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊयात. नाश्त्यासाठी नक्की हा पदार्थ करून पहा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. पहा, एक मी पराठा खोलून दाखवते. पराठे खूप असे फुगल्यामुळे आणि आपले सारण हे कडेपर्यंत पोहोचल्यामुळे त्यामुळे एकदम मऊ आणि गुबगुबीत असे पराठे तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.